नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता पौर्णिमाची अवस्था खूप वाईट असते, त्यामुळे आता भूमी मात्र तिला समजावून सांगते की तुला असं वाटलं जरी असेल तरीसुद्धा आकाश निर्दोष आहे हे तुला किती वेळा सांगायचं, आणि तुला जर खोटं वाटत असेल तर त्याची निर्दोष सुटका मात्र तुझ्या सासूनी म्हणजेच रागिणी पटवर्धनांनीच केलेली आहे. तू हवं तर पोलीस स्टेशनमध्ये जाऊन स्टेटमेंट चेक कर. आणि हे ऐकून आता नीलांबरी आणि पौर्णिमाला प्रचंड धक्का बसतो. त्यानंतर मात्र पौर्णिमा म्हणते की तू खोटं बोलते आहे. तेव्हा मात्र आता इकडे राजा काका म्हणू लागतात की हे खरं आहे, तू तिची सही चेक करू शकते पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डला जाऊन. इकडे मात्र आता नीलांबरी विचार करते की रागिणीताईंनी असा निर्णय का घेतला असेल, पण पौर्णिमा मात्र म्हणते जरी आईंनी तुला माफ केलं असेल तरीसुद्धा मी माफ करणार नाही जोपर्यंत माझ्या नवऱ्याचा बदला पूर्ण होत नाही, म्हणजे या आकाशला शिक्षा होत नाही, याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे, तोपर्यंत मात्र मी शांत बसणार नाही. आता मात्र भूमीही चिडते आणि ती म्हणते तुला किती वेळा सांगायचं, हा हल्ला अभिजितने केला होता आकाशवर आणि त्यामुळे आकाशला उलट जीव वाचवताना मात्र त्याचाच तोल गेला आणि हे सगळं झालं आहे. आणि ते आता प्रेमाने भूमी समजून सांगते पौर्णिमाला, हे बघ काही झालं तरी तू माझी लहान बहीण आहे, तुझं दुःख आता खूप मोठं आहे, तुझा नवरा गेला आहे, पण तूही जरा समजून घे, मला कळतं आहे ही वेळ पण नाहीये आणि मला असं बोलायचं पण नाहीये. तेव्हा मात्र इकडे पौर्णिमा खूप रडू लागते आणि ती म्हणते की तू माझं दुःख समजूच शकत नाही आणि हे सगळं तुझ्यामुळे होत आहे, तुला माझं सुख कधी बघवलंच नाही, आमच्या दोघां नवरा बायकोंमधलं प्रेमही कधी बघवलं नाही आणि हे खरं तुझ्यामुळेच होत आहे. मी तुला तळतळाट देते की तुझंही कुंकू पुसलं जाईल, जसं माझ्यावर वेळ आली तशी तुझ्यावर सुद्धा येईल. आणि आता हे ऐकून मात्र भूमीचा तोलच जातो आणि ती कोसळणारच असते. इतक्यात मात्र आता आजी सांगू लागते मानसीला, हिला आतमध्ये घेऊन जा आणि ही खूपच आता काही बोलते आहे, हिला हिचं भान राहिलेलं नाही, त्यामुळे आता तिला आत नेऊन जातात. इकडे आकाशही चिडतो आणि म्हणतो भूमी तू शांत हो. त्यानंतर आता आकाशही ओरडून बोलतो की ती काय बोलते आहे तिचं तिला तरी कळतं आहे का? तेव्हा मात्र आजी म्हणते आकाश तू शांत हो, ती आता फार दुःखात आहे त्यामुळे ती असं बोलून गेली आहे. दुसरीकडे आता भूमीचं बोलणं मात्र डॉक्टरांशी जे होत असतं ते आकाश ऐकतो आणि त्यामुळे भूमी घाबरते आणि आकाश विचारतो काही झालं आहे का? तेव्हा ती म्हणते अरे असं काही नाही, फक्त काळजीपूर्वक त्यांना फोन केला. तर तेव्हा मात्र तो म्हणतो ठीक आहे, पण या सगळ्या परिस्थितीत तू स्वतःकडे दुर्लक्ष करू नको. आणि भूमी होकार देते. आकाश तिथून निघून गेल्यावर तिला पोटात त्रास होत असतो हे मात्र ती त्याच्यापासून लपवते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पौर्णिमा म्हणते जोपर्यंत याला शिक्षा होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. ज्या दिवशी याला शिक्षा होईल त्या दिवशी मी माझं आयुष्य नव्याने जगायला सुरुवात करेल. आणि आता पौर्णिमाचा हा निर्णय ऐकून मात्र घरातल्या सगळ्यांना खूपच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे मात्र रागिणी गायब झालेली असते आणि आपल्याला ती येणाऱ्या भागात दिसणार आहे की रस्त्याने मात्र ती एकटीच चालत असते बॅग घेऊन. आणि आता त्यामुळे आकाशला फारच गिल्टी वाटत असतो. तो म्हणतो की काही झालं तरी मला आत्याला शोधायला हवं, तिला काही झालं तर आता मात्र हे गिल्ट मी सहन करू शकणार नाही. आणि आता लवकरच आकाश मात्र रागिणीचा शोध घेऊन तिला घरी घेऊन येणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.